अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. आनंदी असणार, सुखी असणार आणि स्वामी सेवेत असणार अशी अपेक्षा करते. सगळ्यांचा दिवस हा आनंदी जावो आणि सुख समृद्धीचा जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय बघा आपला, कमलगठ्ठ्याच्या माळीविषयी बरेच प्रश्न आहे लोकांना, मला कमेंट्स आलेले होते, प्रश्न आलेले होते आणि त्याविषयीच मी सांगणार आहे. तर बरेचसे प्रश्न आहेत आणि एक सुंदर अशी सेवा आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. जर लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर कमलगठ्ठ्याच्या माळीवर सेवा केली जाते आणि खूप प्रभावी अशी सेवा असते. माता लक्ष्मीला कमळ हे प्रिय आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण कमळाच्या फुलात सुद्धा माता लक्ष्मी विराजमान होत असतात. आपल्याला कमळाचं फूल वाहणं शक्य असतं का रोजच्या रोज? तर नाही. तर म्हणूनच कमळगठ्ठ्याची माळ ही म्हणजे आपल्यासाठी अवेलेबल करून दिलेली आहे, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण बऱ्याच महिलांचं काय असतं माहिती का, कोणीतरी सांगितलं की श्रीयंत्र आणायचं किंवा महालक्ष्मीच्या फोटोला आणायचं आणि कमळगट्ट्याची माळ आपल्या घरात पाहिजे आणि ती ठेवून द्यायची देवघरामध्ये, किंवा मग त्याच्यावर सेवा कशा प्रकारे केल्या जातात, किंवा कमळगट्ट्याची माळ आणल्यानंतर सिद्ध कशी केली जाते, किंवा मग समजा ती माळ तुटली तर काय करावं, बरेचसे प्रश्न असतात, हे महिलांना कुठेही माहिती नसतं. तर त्या प्रश्नांचं उत्तर जे आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि सुंदर अशी सेवा एक आहे जी लक्ष्मी प्राप्तीसाठी कमलगठ्ठ्याच्या माळेवर करण्यात येते, ती सेवा देखील मी आज सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ हा पूर्ण बघा. तर सगळ्यात आधी कमलगठ्ठ्याची माळ जेव्हा आपण आणतो तर श्रीयंत्र आहे म्हणूनच आणावी का? तर तसं काही एक नियम नाही आहे की आपल्या घरात श्रीयंत्रच आहे तेव्हाच आणायला पाहिजे. आपण आणू शकतो, नसेल श्रीयंत्र तरी देखील आणू शकतो. श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राच्या वरती आपण कमळगठ्ठ्याची माळ वाहू शकतो. नंतर किंवा फोटो असेल, माता लक्ष्मीचा फोटो असेल, त्यांना आपण म्हणजे परिधान करू शकतो, त्यांच्या पुढे ठेवू शकतो. किंवा मग महालक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर त्यांच्या सभोवताली देखील आपण कमलगठ्ठ्याची माळ ठेवू शकतो. म्हणजे असं काही एक नाही की श्रीयंत्रच पाहिजे तेव्हा आपण कमलगठ्ठ्याची माळ आणू शकतो. पुढचा प्रश्न असा की कमलगठ्ठ्याची माळ आणल्यानंतर आता सिद्ध कशी करावी किंवा काय करावं? ही बघा, कमलगठ्ठ्याची माळ अशी असते, ही आहे 108 मण्यांची. 108 मण्यांची कमलगट्ट्याची माळ आहे. आणल्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी सांगते, आता दुकानात असो किंवा बाहेरून आपण पूजा भांडारमधून घेत असो, तिथे पावित्र्यता असते का? तर नाही. तर मग आपल्याला काय करायचं आहे, आणल्यानंतर पहिल्या दिवशी तूप असतं बरोबर, गाईचं तूप असतं, गाईचं तूप घ्यायचं, थोडं हातावर चोळायचं, माळेला चांगलं तूप लावायचं. ह्या माळेला कधीच पाण्याचा स्पर्श होणार नाही याची काळजी आपण घ्यायची.
माझी जी ही माळ आणलेली आहे जवळजवळ आता मला तर वाटते 4 वर्ष झाली, माळेला काही एक झालेलं नाही आहे. कमळगठ्ठ्याची माळ जी काही नाही, कीड नाही, काय नाही, काय नाही. बऱ्याच महिलांच्या माळेला कीड लागत असतं, तर पाण्याचा थेंब लागू द्यायचा नाही याला, कारण हे बीज आहे. कितीही झालं तर हे बी असतं आणि हे खराब होतं पाणी लागल्यानंतर, म्हणून मी तुम्हाला सांगेल पाणी लागू द्यायचं नाही. पहिल्या दिवशी तूप घ्यायचं, थोडं हातावर चोळायचं, एका डिशमध्ये व्यवस्थित असं थोडं भिजवल्यासारखं, म्हणजे थोडं तूप व्यवस्थित ठेवायचं. दुसऱ्या दिवशी आपण स्वच्छ पुसून घ्यायची कोरड्या कापड असेल त्याने. आणि ही माळ जी असते ही आपण सिद्ध करायची. आता आणल्यानंतर तर उजव्या हातात अशी माळ घ्यायची. माळ घेतल्यानंतर आपल्याला महालक्ष्मी माताचा जो मंत्र असेल, तुम्हाला जो सोपा वाटेल तो, हे बघा, ओम श्री महालक्ष्मी नमः, ठीक आहे, हा मंत्र म्हटला 108 वेळा तरीही चालेल, काही हरकत नाही. किंवा नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये जो कमलात्मक मंत्र दिलेला आहे तो देखील 108 वेळा म्हटला आपण तरीही चालेल. किंवा श्रीम जो आहे हा अति म्हणजे बीज मंत्र बोलला जातो महालक्ष्मी मातेचा, म्हणून श्रीम श्रीम हा जरी 108 वेळा म्हटला तरी चालेल. तुम्हाला जो सोपा वाटेल तो तुम्ही म्हणू शकतात. आणि उजव्या हातात घेऊन असं देवघरासमोर बसायचं. मात्र महालक्ष्मी मातेची सेवा किंवा कुठल्याही देवीची सेवा करत असताना तुपाचा दिवाच प्रज्वलित करायचा, हे कटाक्षाने महिलांनी लक्षात ठेवायचं. आपल्या घरात तुपाचाच दिवा, गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा, नंतर ही सेवा आपण करायची आहे. ही झाली, सिद्ध झाली आपली. सिद्ध झाल्यानंतर आपण श्रीयंत्राच्या वरती वाहू शकतो किंवा महालक्ष्मीचा फोटो असेल आपल्या घरात तिथे वाहू शकतो किंवा महालक्ष्मी मातेची मूर्ती असेल तिथे वाहू शकतो. आता ही जर तुटली, आपल्या घरात आहे जुनी माळ आहे किंवा कीड लागलं, मग ताई हिचं काय करू, तर हे बघा, जे कीड लागलेले मणी असतात ते काढून टाका, ठीक आहे. आता इथे तर 108 मणी राहत नाही, तर आपल्या दुकानात पूजा भांडारमध्ये मणी मिळत असतात, सुट्टे मणी देखील मिळत असतात, तर 108 तुम्ही कंप्लीट करा आणि नव्याने ओळून तुम्ही वाहू शकतात. असं नाही की नवी माळ लगेच घेऊन यायची, तसं काही एक नाही. हां, तुमची इच्छा असेल नवी माळ आणायची, ही मला नको आहे आता, तर तुम्हाला सांगू का, ह्या माळेतले मणी जे खराब आहेत ते निर्माल्यात टाका आणि चांगले जे मणी असणार ना ते डब्बीत ठेवा आणि थोडं तूप लावून ठेवा, म्हणजे खराब होणार नाही. आणि कापूरचा वापर वापरायचा आहे, ते मणी असतील त्याच्यात कापूर ठेवा. तसंच श्रीयंत्राला आपण जेव्हा वाहतो ना ही माळ, माझा नेहमी कापूर असतो, श्रीयंत्राजवळ कापूर म्हणजे थोडा तुकडा ठेवते आणि मग माळ वाहत असते वरती, कारण कापूरने कीड लागत नाही माळेला. हे कटाक्षाने लक्षात ठेवा महिलांना, या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण मग तेवढा प्रभाव पण असतो. तर तुम्ही या प्रकारे करू शकतात. आणि ते मणी जे असतात ना ते मग आपल्याला जेव्हा दिवाळीच्या वेळेस आपण बघा, दिवाळीच्या वेळेस आपण जी महालक्ष्मी मातेची सेवा करत असतो ना, त्या सेवेच्या वेळेस आपल्याला कामात येत असते, तेव्हा 16 मणी आपल्याला लागत असतात. म्हणजे हे मणी लागतील. ठीक आहे, कमलगट्ट्याचे जे मणी असतात म्हणून तेव्हा कामात येतात, ते काही वाया जात नाही. तुम्ही नवी आणायची असेल तरी आणू शकतात किंवा जेवढे खराब असेल तर तेवढे दुकानातून आणून नव्याने अशी माळ ओळा आणि 108 मणी कंप्लीट करून माळसुद्धा वाहू शकतात, म्हणजे वाया जाणार नाही. आता सेवा कुठली करायची बघा, पहिल्या दिवशी तुम्हाला सांगेल संकल्प करायचं, पण सेवा कोणत्या दिवशी चालू करायची ते मी तुम्हाला सांगेल. सेवा ही पौर्णिमा, मंगळवारी, शुक्रवारी किंवा दुर्गाष्टमी पण येत असते महिन्यात एक वेळा. तर ह्या चारही तिथी असतात, त्या कोणत्याही तिथीला तुम्ही सेवा चालू करू शकता. संकल्प करायचा पहिल्या दिवशी आणि तुम्हाला सेवा 40 दिवस करायची आहे. 40 दिवसाची सेवा तुम्हाला संकल्प करून तुमचं नाव, गोत्र कशासाठी करत आहेत ते सांगायचं आहे माता लक्ष्मीला आणि त्यानंतर तुम्ही या माळेवर आपल्याला सेवा करायची आहे. सेवा करत असताना संकल्प घ्यायचा. संकल्प केल्यानंतर तुमची वेळ एक ठेवायची, तुमचा वेळ कोणता साध्य होता ते बघायचं, वेळ एक ठेवायची, आसन एक ठेवा आणि या माळेवर आपल्याला मंत्र, कमलात्मक मंत्र जो आहे जो इथे फ्लॅश होईल तुम्हाला, तर तो मंत्र तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे. आता जप करत असताना हे बघा, हा एक मणी आहे, एक वेळा मंत्र म्हटला तर ही माळ जमिनीला लागू द्यायची नाहीये. तर ही माळ कशी घ्यायची, उजव्या हातात एक हात खाली ठेवायचा असा असा आणि या प्रकारे आपल्याला सेवा करायची. हा हात असाच राहू द्यायचा आणि असा या प्रकारे आपल्याला जप करायचा आहे. ठीक आहे, ही माळ जसं आपण रोजची तुळशी माळ जपत असतो त्या प्रकारेच इथे आल्यानंतर फिरवायची आहे. या प्रकारे 11 माळी करायची. फिरवता येत नाही तुम्हाला तर अशी सोडायची, परत परत घ्यायचं, परत नव्याने जप करायचं, या प्रकारे करू शकता. पण ही माळ जमिनीला टेकू द्यायची नाही, अखंड 11 माळी करायच्या आहेत. आता तुम्ही बोलत आहे 11 माळी माझ्याकडनं होणार नाही. हे बघा, आपल्याला जर काही हवं असतं, मी परत तुम्हाला सांगेल की त्यासाठी कष्ट पण थोडे पाहिजे, आपलं तेवढा त्याग पण थोडा पाहिजे. करा तुम्ही एका बैठकीत करायचा प्रयत्न करा आणि नाहीच होत, तुमची तब्येत बरोबर नाही, काहीतरी इश्यू असेल तर तुम्हाला सांगू, समजा पहिल्या दिवशी तुम्ही 5 किंवा 7 माळी केल्या, नाहीच होत म्हणून सांगते, पण तुम्हाला सांगेल 11 माळीच करायचा प्रयत्न करा, तेव्हा तुम्हाला प्रभाव दिसेल. तर पहिल्या दिवशी जर 7 माळी केल्या आणि तुम्हाला वाटतंय दुसऱ्या दिवशी की मला आज 11 करायचे आहे तर चालेल, पण तुम्ही 7च्या 5 नका करू. या पद्धतीने सांगेल, कमी माळी करायच्या नाही. 7 जर केल्या तुम्ही पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी 9 केल्या, 11 केल्या चालतील, पण 5 करायच्या नाही किंवा कमी करायच्या नाही, 7च्या 6 करू नका, या पद्धतीने सांगेल. आणि या प्रकारे आपल्याला 40 दिवस अखंड म्हणजे ही सेवा करायची आहे. मासिक धर्म आला, विटाळ आला, ह्या गोष्टी सुतक आलं, स्किप करा तेवढे दिवस सेवा, ज्या सेवा झालेल्या आहे जेवढे दिवस तेवढे काउंट करा आणि पुढे कंटिन्यू करा. तर या प्रकारे करायची आहे आपल्याला सेवा. कमलात्मक मंत्र हा नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे, तो बघून घ्या आणि बघून बघून तुम्ही म्हटला तरीही चालेल आणि कालांतराने आपला पाठांतर होऊन जातो, काही अवघड नाही. तर किंवा तुम्हाला जर जमतच नसेल तर महालक्ष्मी मातेचा कुठलाही मंत्र घ्या मग तुम्ही, तरीही चालेल. जसं मी मगाशी बोलली, श्रीम श्रीम तो म्हटला तरी चालेल किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः या प्रकारे पण घेऊ शकतो. पण कमलात्मक मंत्र जो आहे त्याचा प्रभाव खूप आहे, म्हणून मी तुम्हाला तोच सांगेल की कमलात्मक मंत्र जो आहे तोच घ्या. कारण आपण माता लक्ष्मीसाठी स्थिर राहण्यासाठी जर सेवा करत आहोत, टिकण्यासाठी, आपल्या घरात विराजमान करण्यासाठी, तर तोच घ्या असं मी तुम्हाला सांगेल. या पद्धतीने आपण सेवा करू शकतो. 40 दिवस आपल्याला सेवा करायची आहे संकल्पयुक्त. संकल्प करत असताना अखंड शब्द वापरू नका, कारण आपला मासिक धर्म सुतक येत असतं, त्यामुळे आपले दिवस हे स्किप होत असतात. ठीक आहे, या पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. तुमची इच्छा हळूहळू तुम्हाला प्रभाव बघायला मिळेल आणि या पद्धतीने करायचं आहे. फक्त आपण जेव्हा आपण सेवा करतो तो वेळ एक ठेवा, आसन एक ठेवा आणि माळ तर एक राहीलच, त्याबद्दल इश्यू नाही. फक्त दिवा हा जेव्हा आपण सेवा करतो माता लक्ष्मीची तेव्हा दिवा हा तुपाचा दिवाच प्रज्वलित करा असं मी आग्रहाने सांगेल. कुठल्याही देवीची सेवा करत असताना तुपाचाच दिवा प्रज्वलित करा. आणि अजून एक सांगेल तुम्हाला तर आग्रहाने की बघा, रोजच्या रोज तुम्हाला जर नैवेद्य देता आला, 40 दिवसाची सेवा आपली चालू असेल तर 40 दिवसांसाठी दूध साखरेचा नैवेद्य माता लक्ष्मीला आपण दाखवायचा आहे. ते दूध आपण प्राशन केलं तरी चालेल, किंवा मग तुम्हाला नाही जमलं तर मंगळवार, शुक्रवार, दुर्गाष्टमी किंवा मग आपलं पौर्णिमा येत असते तर त्या दिवशी खिरीचा नैवेद्य अवश्य दाखवा असं मी आग्रह करून सांगेल. कारण माता लक्ष्मीला खीर खूप आवडत असते. मखाना जो असतो तो कमलगठ्ठ्याच्या माळेपासून म्हणजे या मण्यांपासून मखाना बनवला जातो, ठीक आहे, बीजपासूनच. म्हणून मखाण्याची खीरसुद्धा आपण बनवली तरी चालेल, तांदळाची खीर बनवली तरीही चालेल. तर कुठली तुम्हाला म्हणजे जी अवेलेबल होईल, जी करता येईल ती खीर बनवा आणि माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवा एवढं सांगेल. नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल एवढं सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी आहे ती माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री Swamisamarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हाला काही शंका असेल तर नक्कीच विचारा, पुरेपूर प्रयत्न करेल उत्तर देण्याचा. श्री Swamisamarth.